आजचा दिवस महत्त्वाचा आहे असं मला वाटतं, कारण या ठिकाणी हा योगायोग आजचा जो GR निघालेला आहे आणि त्या अनुषंगाने आजचा हा जो उपक्रम आहे आपण आयोजित केलेला आहे, त्या अनुषंगाने बरेचसे लोक इथं जमलेले आहेत. आणि मला वाटतं हा पहिलाच कार्यक्रम आहे, त्याचे सगळेजण साक्षीदार असतील हा पहिल्या कार्यक्रमाचे. हा सगळ्यांच्या दृष्टीने फार भाग्याचा दिवस समजावा लागेल, कारण आपण एवढे लोक सुरुवातीला जमलो आहे. भविष्यात पुढच्या वर्षापासून जास्तीत जास्त लोक इथं जमतील आणि मोठ्यात मोठा हा दणक्यात असा कार्यक्रम होणं हा अपेक्षित होता आणि होईल देखील. कारण योगायोगाने काय झालं, आजच्या दिवसाच्या दिवशी गौरीचा सण आहे आणि त्यामुळे बरेचसे लोक आपापल्या गावी त्या सणाच्या निमित्ताने गेलेले आहेत, त्यामुळे उपस्थिती इथं कमी जाणवते. माझं नाव सदानंद गजानन महाकाळ, मी प्रॉपर रत्नागिरीचा आहे आणि भोई समाजातला आहे. भोई समाज म्हणजे पालखीचे भोई हा एक आमचा मान आहे आणि हा विखुरलेला समाज आहे आमचा. गोड्या समाज म्हणजे ज्या ठिकाणी म्हणजे पालखी संपुष्टात आली राजघराण्याचे वगैरे, त्यानंतर आमचा हा समाज घाटावरती गेला तो गोड्या नद्यांच्या किनारी बसला आणि इकडे खाली आला हा तो खाऱ्या म्हणजे खाडी किनारी बसला. त्यामुळे खारा समाज, गोडा समाज, राजभोई, वेगवेगळ्या अशा जमाती आहेत आमच्यामध्ये. तरी पण आम्ही भोईच आहोत हेच आम्ही मानतो. पूर्वी आमच्या समाजामध्ये एकत्र असं म्हणजे फक्त भोई भोयांमध्येच असा म्हणजे वधूवर असा म्हणजे जे हे होतं रोटी बिटी व्यवहार होता. पण आत्ता आम्ही भोई जमाती वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्यामध्ये आमचं म्हणजे एकत्र म्हणजे हे केलं जातं, म्हणजे काय रोटीबिटीचा व्यवहार हा भविष्याच्या दृष्टीने खूप मोठी पावलं आम्ही उचललेली आहेत. भविष्यात सगळ्यांना म्हणजे आम्ही जगण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असू शकते. अनेक समस्या समाजामध्ये आहेत. आम्ही शिकलो, आमच्या समस्या संपल्या आहेत, म्हणजे फारशा नाही आहेत. म्हणजे आमची मुलं शिकलेले आहेत, आमचे दाखले आहेत आमच्याकडे, आम्ही मिळवतोय, आम्हाला माहिती आहे, आमचे एकमेकांचे स्नेहसंबंध आहेत प्रत्येकाशी. पण प्रत्येकाचे म्हणजे खालचा जो तळागाळात जो समाज आहे, विखुरलेला समाज आहे, त्यांच्या असंख्य अशा समस्या आहेत, त्याच्यासाठी आम्ही पुढे येतोय. लोकांना वाटत असेल की ठराविकच लोक हे पुढे येत, असं नाही. आम्हाला वाटलं म्हणून आम्ही पुढे होतोय आणि लोकांना जे काही देण्यासाठी सांगण्यासाठी जो प्रयत्न करतो तो लोकांनी घेतला पाहिजे. आणि ह्या लोकांनी देण्यासाठी आमची जी प्रेरणा आहे ती अबाधित राहण्यासाठी आम्ही हा एकत्र राहतोय आणि जनजागृतीचा हा कार्यक्रम आम्ही जेवढं शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतोय. लोकांनी जास्तीत जास्त ह्याचा लाभ घेतला पाहिजे असं मला वाटतं. तर भविष्यात आपल्याला पुढे जे उपक्रम आहेत त्या अनुषंगाने, ह्या GRच्या अनुषंगाने जे आलेले आहेत की जातीच्या दाखल्यांसाठी शिबिरे घेणं वगैरे, आणि याच्यासाठी आमची जी बांधणी चाललेली आहे, मोरे साहेब आहेत, आमचे
भागवत भागवत
भागवत साहेब आहेत, असे अनेक लोक आहेत आपल्यासोबत आणि यांना एकत्र घेऊन आपले शिबिरं मोठी मोठी घ्यायची. त्याच्यामध्ये अनेक जे दाखल्यांपासून वंचित लोक आहेत, जाम परिस्थिती गंभीर आहे त्या लोकांची, आणि हा एक सुटकेचा निश्वास आहे ना, आपण श्वास सोडणार आहोत या अनुषंगाने, आणि त्यासाठी आम्ही सगळेजण बांधील आहोत जनजागृती करण्यासाठी. या अनुषंगाने मला जे दोन शब्द बोलण्याची संधी दिली, सगळ्यांचे आभार. धन्यवाद.